हाँ? तेरे को मैं वो चौकी में मारने वाला था पीछे। हाँ? तेरे को बोला बड़े घर पे होने जरा तेरे छूत मारी के। कल मेरे कान पे क्या क्या आ रहा, ये इनके सारों के फोन मेरे को, मैं वहां नहीं था तो। हाँ? लोग जमा करता, मुसलमान लोग जमा करता वहां पे पूरे, तेरे जात वाले जमा करता।
सर मैंने काय जमा करूँ सर? सर मैंने जमा करे नहीं ना सर।
हाँ? पीछे भी तेरा ऐसी हुआ।
सर मैंने जमा करे नहीं सर।
तू अरे वो अच्छे इतना हुए पे साले रिपोर्ट खराब रिपोर्ट नहीं दिया उन्होंने, तेरी ऐसी तैसी लग जाता था साले धक्के पे। कौन 30 मार का लग के गया रे तू? कौन है तू?
सर मैंने कुछ भी नहीं ना सर, तुम्हारा मैंने सर तुम्हारा इससे पहले बताना
पैसा ज्यादा हो गया? हाँ? पैसा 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 ज्यादा हो गया?
नहीं ना सर, पैसा ज़्यादा नहीं हुआ सर।
चूत मारी है, पैसा ज्यादा होगा क्या तेरे पास? निकालू क्या? रात में रात्री साहेबांना सांगितलं शेपाडा म्हणे, आम्ही इकडल्या खोलीत घ्या म्हणे आणि मारा म्हणे साल्याने. साहेबाला फोन करून सांगितलं लोकांनी हा कोणत्या टाईपचा असावा. लोगों ने फोन कर करके बताया, तेरा तेरा जब निकला की नहीं है, लोगों ने बताया की साहेब मागे असं असं झालतं, तसं तसं झालतं. हा? एक बार होए तो आदमी ये करे साला कि चलो ठीक है झगड़ा हो गया, बार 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 तेरे ही साथ हो रहा.
संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा इथं ऑटो चालकाला एका पोलीस कर्मचाऱ्यानं ठाण्यातच बेदम मारहाण करण्याचा व्हिडिओ 2 मार्च रोजी सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. बीट जमादार असल्यामुळे स्वतःच कायदेशीरपणे माणुसकीला काळीमा लावणारा पोलीस कर्मचारी अखेर निलंबित करण्यात आला आणि त्याच्यावर विविध गुन्हे दाखल होऊन व्हायरल व्हिडिओमुळे संग्रामपूर तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. तत्काळ दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी त्वरित आदेश देऊन त्या पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित केले असून फिर्यादी मतीन शेख पातुर्डा यांनी दिलेल्या तक्रारीवरनं दिनांक 2 मार्च 2024 रोजी रात्री कलम 324, 294, 109, 504 आणि 34 भारतीय दंडविधान आणि विविध कलमानुसार नंदकिशोर तिवारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथील ऑटो चालक यास तिवारी नामक पोलीस कर्मचाऱ्याकडनं अश्लील शिवीगाळ करून मारहाण करीत असल्याचं त्या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. पोलिसांकडनं युवकाला मारहाण करण्याचे कारण असे की फिर्यादी हा वरवट ते पातुर्डा रोडवर ऑटो चालवत असतो.
काटेल येथील नूप नारायण यांच्या घरच्या काही सवाऱ्या ऑटोमध्ये बसल्या होत्या. त्यावेळी त्यांनी ऑटो थांबवून माझ्या सवाऱ्या उतरून द्या असं बोलून अश्लील भाषेत शिवीगाळ केली आणि माझ्या नावे पातुर्डा पोलीस स्टेशन इथं रिपोर्ट दाखल केला आहे का असं त्यांनी दरडावून सांगितलं.
आज आम्ही इथं कर्तव्यावर हजर असताना आज एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत होता. त्या व्हिडिओमध्ये एक पोलीस कर्मचारी एका माणसाला मारहाण करताना एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याची आम्ही खात्री केली. तर खात्री करताना आम्हाला असं आढळलं की तो पातोर्डा ओपीचे आमचे जे हवालदार आहेत त्या ठिकाणचे तिवारी, हे त्या ठिकाणी जे गैरहजर होते एका NC मधले, त्यांना ते मारहाण करताना दिसून आले त्या ठिकाणी. तर आम्ही त्याबाबत आम्ही लागलीच चौकशी पण केली. तसा अहवाल आम्ही वरिष्ठांना सादर केला त्यांच्या विरुद्धाचा, का यांनी असं असं या ठिकाणी मारहाण केल्याबाबत. तर त्या दरम्यान वरिष्ठांनी आमच्या SP साहेबांनी तात्काळ तर कारवाई म्हणून त्यांना तात्काळ निलंबित केलेलं त्या ठिकाणी. आणि जे याच्यातले जे जखमी होते ज्या ठिकाणी त्यांना मारहाण केली त्यांच्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही त्यांचा संपर्क साधून त्यांचं स्टेटमेंट त्यांच्या शब्दात लिहून आणि त्याप्रमाणे पुढील प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची कारवाई आम्ही करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
प्रतिनिधी Sanjay Dandge, Jalgaon, Jamod, NTV news Marathi.